नमस्कार, मी डॉक्टर सुधीर अनंत काटे. आज मी दुनियादारीचा धपाटा खाल्ला या वाक्याने तुमच्या मनात माझ्याबाबत काय काय त्रासदायक घडलं असावं असे अनेक विचार आले असावेत. कोणाकोणाच्या मनात काय काय विचार आले ते मला अवश्य सांगा भेटल्यावर. झालं असं की आज सकाळी मी रेल्वे स्टेशनकडे गेलो होतो. आकुर्डी रेल्वे लाईनच्या पश्चिमेच्या रस्त्यावर माझं जाणं झालं. तिथे अनेक पोटपूजेसाठी चविष्ट ताज्या गरम गरम अशा नाश्त्यांची हॉटेलं टपऱ्या आहेत. पोहे, उपमा, खिचडी, शिरा, वडा सांबार, इडली सांबार इत्यादी इत्यादी खाद्यपदार्थ तिथे खाण्यास मिळतात. रेल्वे स्टेशन असल्याने सर्वच हॉटेल टपरींचा व्यवसाय चांगलाच भरभक्कम मिळकतीचा होत असावा. सर्व टपऱ्या हॉटेल्समध्ये ग्राहक खवय्यांची गर्दी दिसत असते. तिथेच एका आतल्या रस्त्यावर डाव्या बाजूला तसं सुरुवातीलाच एक दुनियादारी नावाचं हॉटेल आहे. तिथे धपाटा हा पदार्थ खूप छान मिळतो आणि तो इतर टपऱ्या किंवा हॉटेलमध्ये मिळत नाही असं मला वाटतं. प्रामुख्याने उत्तर महाराष्ट्रातील चवीचा हा पदार्थ खूप छान आहे. त्या धपाट्याची माहिती मला प्रसादनं दिली. मी आज लगेच तिथे धपाटा खायला गेलो होतो. आजची कडक थंडी, दोन धपाटे मागवले. दही, मिरचीचा खरडा आणि भला मोठा धपाटा डिशमध्ये टाकून टेबलावर आले. त्या खमंग चटकदार धपाट्यांच्या चवीचा आस्वाद घेतला. दही आणि खरड्याबरोबर खाणं म्हणजे एक नंबर चविष्ट. सकाळच्या थंडीत खूप खूप सुखदायक असा पोटातला धपाटा आनंद देऊन गेला. तुम्हालाही सांगावं, तुम्ही खवय्ये आहातच, म्हणजे तुमच्या खवय्येगिरीला मुसाफिरी करायला आणखीन एक ठिकाण मिळेल आणि दुनियादारीचा धपाटा खाल्ला याचा सुखद आनंददायक अर्थ अनुभवता येईल. मलाही बोलवायला विसरू नका तुमच्याबरोबर बरोबर परत धपाटा खायला. नंतर दुनियादारी मस्का पाव खाऊन न्याहारीच्या क्षुधेची पूर्ण शांती करावी. चारोळी. कसं वाटतं रे निर्माल्य होताना?
कसं वाटतं रे निर्माल्य होताना? टवटवीत फुलानं उत्साहात विचारलं. टवटवीत फुलानं उत्साहात विचारलं. मस्तच, देवाच्या चरणांवरच होतो. मस्तच, देवाच्या चरणांवरच होतो, पण फांदीवरून खुडलं, वाईट वाटलं. पण फांदीवरून खुडलं, वाईट वाटलं. कसं वाटतं रे निर्माल्य होताना? टवटवीत फुलानं उत्साहात विचारलं. मस्तच, देवाच्या चरणांवरच होतो, पण फांदीवरून खुडलं, वाईट वाटलं. प्राजक्त, धन्यवाद.